नमस्कार मंडळी, मी नरसिंह भुरे, Aarogyadoot Newsमध्ये आपला स्वागत. आज बातमी अत्यंत दुःखद. एक तरुण, एक घरचा आधारस्तंभ क्षणात गेलेला. जारगाव चोपलीजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत सुनील सोनार वय 27 यांचा जागीच मृत्यू झाला. 18 नोव्हेंबरच्या रात्री वेळ सुमारे 10:30 वाजता सुनील सोनार, राहणार कृष्णापुरी, चांभार गल्ली, पाचोरा, आपल्या मोटरसायकलवरून जात होते. जारगाव चोपलीजवळ पोहोचताच एका अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की सुनील यांचा जागीच मृत्यू झाला. दुःखाची गोष्ट म्हणजे अपघात घडताच अज्ञात वाहन तिथून पसार झाला. म्हणजेच जबाबदारी टाळून एखाद्याचं आयुष्य हिरावून घेणारे हे कृत्य, परिवारावर कोसळलेलं दुःख. सुनील सोनार यांच्या मागे वृद्ध आई, एक भाऊ, वहिनी असा संपूर्ण परिवार. घरात आर्थिक आधार देणारा तरुण गेला. वृद्ध आईच्या डोळ्यात अश्रूंचा पूर. त्यांच्यावर आता संकटाचा डोंगर कोसळला आहे. जबाबदार वाहन चालक होऊया. अशा घटना रोज समोर येतात, परंतु प्रश्न एकच, हे थांबणार कधी? आपण वाहन चालवताना थोडी सावधगिरी, थोडी जबाबदारी आणि दुसऱ्याच्या जीवाची किंमत यांचा विचार केला तर अनेक कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकतात. वेग कमी करा, नियम पाळा आणि अपघात झालाच तर पळून न जाता मदत करा. एक कॉलने जीव वाचू शकतो. घटनास्थळावरून वाहन पसार झाले असले तरी CCTV, तांत्रिक तपास व लोकांच्या माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी वाहन चालकाला शोधून कडक कारवाई करावी अशी सर्वांची मागणी आहे. शेवट संवेदनशील अपील, सुनील सोनार यांच्या आत्म्यात शांती लाभो, परिवाराला बळ मिळो आणि आपण सर्वांनी वाहन चालक म्हणून थोडी जबाबदारी घेतली तर अशा घटना पुन्हा घडणार नाहीयेत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.